बातमीपत्रात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी मनोज जरांगे पाटलांसंदर्भातली. मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. ओबीसीतून आरक्षणावर मनोज जरांगे पाटील हे ठाम आहेत. सरकारकडून जरांगेंच्या उपोषणाला एक दिवसाची मुदतवाढ देण्यात आली आहे. सरकारचं शिष्टमंडळ आज मनोज जरांगे पाटलांची भेट घेणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. कारण जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही. जरांगे आपल्या या भूमिकेवर ठाम आहेत. तर कालपासूनच हे मराठा आंदोलक भर पावसात या आपल्या भूमिकेवर, आपल्या आंदोलनावर ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, मनोज जरांगे पाटील आणि मराठा आंदोलक आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. आज आंदोलनाचा दुसरा दिवस.
नक्कीच अंकिता, जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील हे जे आहेत ते आता सत्तावीस तारखेला सराटी अंतरवरून निघाले होते. त्यानंतर मुंबईमध्ये ते आहे ते एकोणतीस ऑगस्टपासून म्हणजे कालपासून जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण जे आहे ते सुरू केले आणि त्यांच्यासोबत जर पाहिलं गेलं तर मोठ्या संख्येने मराठा समाज जो आहे तो देखील आता आझाद मैदानावरती दाखल झालेला आहे, मुंबईमध्ये दाखल झाल्याचा पाहायला मिळतोय. मात्र या ठिकाणी जे आहे ते कालपासून पाऊस जो आहे तो देखील सुरू आहे आणि त्या पावसामुळे भर पावसामध्ये जे आहे ते या समाज जो आहे तो देखील रस्त्यावर आल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो मोठ्या संख्येने जो आहे तो समाज जो आहे तो आता आझाद मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर जर पाहिलं तर कालपासून या ठिकाणी पाऊस असल्यामुळे या ठिकाणी आपण बघू शकतो संपूर्ण चिखल जो आहे तो या ठिकाणी झालेला आहे. चिखलामध्ये जो आहे तो देखील समाज जो आहे हा तो या ठिकाणी असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सगळं पाण्यामध्ये समाज जो आहे तो रातपासून या ठिकाणी उभा आहे. मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्याची भूमिका जी आहे ती या ठिकाणी होत असल्याची पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत काही समाज बांधव देखील आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू. कुठून आलेत, काय सांगाल,
आमच्या मी धाराशिवून आलो आहे आणि आमच्या बरे आहेत, जिंकू किंवा मरू पण आरक्षण घेऊनच जाऊ, एवढंच सरकारला सांगणार आहे.
काय भूमिका असणार आहे? तुम्ही भर पावसामध्ये उभा आहात, कुठून आल्यात, काय वाटतंय,
मी पुरंदर तालुका <coughs> मी पुरंदर तालुका पुणे जिल्हा, सैनिकांचं गाव ओळखले जाणारं पिंगोरी गाव माझं आहे. जितेंद्र बाबुराव शिंदे. मी आरक्षण मिळावं, आमचं आमचं आयुष्य गेलं पण मागच्या आमच्या मुलाबाळांचं भवितव्य उज्ज्वल हो यासाठी मी इथं आज आझाद मैदानात अठ्ठावीस तारखेला मी आलेलो आहे. प्रशासनाने किंवा याच्याकडे थोडंसं लक्ष द्यावं, शासनाने पण लक्ष द्यावं. आमच्या सर्वांची हालत आज मराठा समाज बिलकुल खराब आहे.
काय मुख्य मागण्या असणार आहे, तुम्ही या ठिकाणी आलेले?
ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे. आम्ही मोहोळ तालुक्यातनं आलेलो आहे. इथं पाणी ते साचलेलं आहे, मला बसायला सुद्धा जागा नाही. भरपूर आम्ही पूर्ण मताने एक महिना जरी लागलं तर आम्ही मनोजदादा संघच आहोत इथं. हा ठाण मांडून बसणार आहोत.
या ठिकाणी आपण बघू शकतो समाज जो आहे तो आता आझाद मैदानामध्ये आल्याचा पाहायला मिळतो. त्याचबरोबर प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी जे आहे आता धूळ फवारणी देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कारण या ठिकाणी जो आहे तो पाऊस सुरू आहे, त्या पावसामध्ये जर पाहिलं गेलं तर मच्छर डास जे आहेत त्या डासांची संख्या देखील सर्वाधिक वाढत चालली आहे. त्यामुळं अनेक या ठिकाणी जे आहे ते रोगराई सुद्धा पसरू शकते. याच अनुषंगाने जे आहे ते फूल फवारणी केली आपण पाहायला मिळत होतं. सध्या मी दाखवू शकतो लांबपर्यंत जो आहे तो समाज या ठिकाणी आल्याचा पाहायला मिळत आहे. एक मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकाची घोषणाबाजी जी आहे त्या ठिकाणी करत आहे. मुंबईमध्ये ठिकठिकाणी जो आहे तो देखील समाज रस्त्यावरती उतरल्याचा पाहायला मिळतो. भर पावसामध्ये समाज जो आहे तो या ठिकाणी असल्याचा पाहायला मिळत आहे. घोषणाबाजी होत आहे. या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करेल की किती या ठिकाणी पाणी आहे आणि या पाण्यामध्ये जो आहे तो आता समाज उभा राहून या ठिकाणी आहे. तब्बल कालपासून या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी आपण बघू शकतो पाणी उभा राहण्यासाठी ही जागा नसल्याने याच्यावरती जे आहे ते हजारोच्या संख्येने जो आहे तो समाज या ठिकाणी आल्याचा पाहायला मिळत आहे. आणि त्याच अनुषंगाने जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हटणार नसल्याची भूमिका जी आहे ती मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत घेतल्याचे पाहायला मिळतात. आज उपोषणाचा जो आहे तो दुसरा दिवस आहे, त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील या यांच्यासोबत सरकारचं शिष्टमंडळ चर्चा करणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
विजय, ज्या पद्धतीने आपण पाहतोय काल देखील राजकीय नेत्यांनी मनोज जरांगे पाटील यांची आंदोलनस्थळी भेट घेतली होती. आज कुठले राजकीय नेते मनोज जरांगेंची भेट घेण्याची शक्यता आहे? त्याचबरोबर शिष्टमंडळ आज मनोज जरांगेंची भेट घेईल का?
नक्कीच जर पाहिलं गेलं तर काल तब्बल सतरा ते अठरा राजकीय नेत्यांनी जे आहे ते यामध्ये भेट घेतल्याचे पाहायला मिळालं होतं. मनोज जरांगे पाटील हे उपोषणा बसल्यानंतर अवघ्या तीन ते चार तासामध्ये जे आहे ते राजकीय नेत्यांनी या ठिकाणी भेट होती. भाजपचे आमदार सुरेश धस असतील, त्याचबरोबर राष्ट्रवादी Congress चे देखील नेत्यांनी आणि खासदारांनी जे आहे त्या ठिकाणी येऊन भेट घेतल्याचे पाहायला मिळते. आज मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी शिवसेनेचे शिवसेनेचे आमदार जे आहेत ते देखील या ठिकाणी दाखल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या भुमरेंचा देखील अंदाज जो आहे तो या ठिकाणी वर्तवला जात आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील यांना कुठेतरी राजकीय क्षेत्रातून देखील मोठा पाठिंबा मिळत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मराठा समाजाला.
निश्चित विजय, त्यामुळे एकंदरीतच आता आज नेमक्या काय घडामोडी घडतात या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास खूप धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे मराठा आंदोलनाचा आजचा हा दुसरा दिवस आहे. सरकारचं शिष्टमंडळ आज मनोज जरांगे पाटलांची भेट घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर काल देखील अनेक राजकीय नेत्यांनी मनोज जरांगे पाटलांची या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर भेट घेतली होती. कालपासून मुंबईमध्ये मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे आणि त्याचबरोबर सीएसएमटी स्थानक असेल, आझाद मैदानाचा हा सगळा आजूबाजूचा पूर्ण परिसर असेल, या मराठा आंदोलकांनी गच्च भरून गेलेला होता. मात्र आता या भर पावसात देखील आम्ही आमच्या मागण्यांवर ठाम असल्याचं या मराठा आंदोलकांनी स्पष्ट केलेलं आहे. आज या सगळ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, आज मराठा आंदोलनाचा हा दुसरा दिवस आहे, काय अपडेट?
नक्कीच अंकिता, आपण बघतो आज मराठा आंदोलनाचा आजचा हा दुसरा दिवस आहे. कालपासून या आंदोलनाला सुरुवात झालेली होती आणि आपण बघतो मराठ्यांच्या मागण्या अद्यापही पूर्ण झालेल्या नाही आहेत आणि यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा आंदोलनाचा इशारा दिला होता आणि त्यानंतर मुंबई येथील आझाद मैदान येथे आम्ही येऊन आंदोलन करू असं देखील सांगण्यात आलेलं होतं. आणि त्यानंतर काल आप सकाळी मुंबई मनोज जरांगे पाटील यांचा पूर्ण ताफा मराठा बांधवांसकट आझाद मैदानावरती आला आणि काल दहा वाजता त्यांनी सकाळी आंदोलनाला सुरुवात केली, उपोषणाला सुरुवात केली. आता आपण बघितलं तर मनोज जरांगे पाटील हे या ठिकाणी झोपलेले आहेत. त्यांची तब्येत आपण बघितलं तर तो काही जराशी नरमलेली आहे, कारण की कालपासून त्यांनी काही खाल्लेलं नाही आहे आणि कालपासून ते उपोषणाला बसलेले आहेत आणि आजचा हा दुसरा दिवस आहे आणि अद्यापही अद्यापही सरकारचं शिष्टमंडळ या ठिकाणी देखील आलेलं नाही आहे आणि त्यामुळे आजची आज सरकारचं शिष्टमंडळ या ठिकाणी येणार का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पण आपण बघितलं या आंदोलनाला दोन वर्ष झालेली आहेत, कारण की एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी हे आंदोलन सुरुवात झालेली होती. आपण बघितलं आंतरवाली सराटी येथे हे आंदोलनाला सुरुवात झालेली होती आणि त्यानंतर त्या ठिकाणी लाठीचार्ज हा पोलिसांकडनं करण्यात आलेला होता आणि तेव्हा मराठा बांधव हे आक्रमक झालेले होते आणि त्यानंतर आजचा कालचा हा एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा दिवस होता आणि त्यावेळी पुन्हा एकदा मराठा समाजाकडनं मनोज जरांगे पाटील कडनं या ठिकाणी उपोषण करण्यात आलेलं आहे आणि या उपोषणात ते बसले आहे. सकाळी दहा वाजता उपोषणाला सुरुवात झाली असून आजचा हा दुसरा दिवस आहे या ठिकाणी. तरी पण आपण बघतो मराठा बांधव अतिशय उत्साही आहे, कारण की कालपासून मुंबईमध्ये जोरदार पाऊस देखील पडत आणि त्या पावसामध्ये मराठा बांधव हे या ठिकाणी ठाट मांडून बसलेले आहेत. त्यामुळे आज सरकारचं शिष्टमंडळ आज काय निर्णय घेत आहे, मुख्यमंत्री या ठिकाणी काय निर्णय घेतात हे देखील तेवढंच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तसंच आपण बघतो मनोज जरांगे पाटील
मनोज, मात्र सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की कालपासून मुंबईमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय आणि हे मराठा आंदोलक आपल्या मागणीवरती ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र शासनाकडून या आंदोलकांसाठी काही उपाययोजना, काही सोय करण्यात आली आहे का?
नक्कीच अंकिता, आपण या ठिकाणी बघितलं कालपासून मुंबईमध्ये पाऊस पडत आहे आणि त्याच याच्यामध्ये जोशामध्ये सर्व मराठा बांधव या ठिकाणी आंदोलन करत आहेत, घोषणाबाजी करत आहेत. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो या घोषणाबाजी सातत्याने करत आहेत आणि आपण बघितलं तोच उत्साह, तोच कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी असून एक एकदाही सरकारकडनं या ठिकाणी आपण बघितलं काही उपाययोजना अद्यापही करण्यात आलेली नाही आहे. पण या ठिकाणी मराठा बांधवांचा उत्साह काही कमी झालेला दिसत नाहीये. मराठा बांधव अतिशय उत्साहाने या ठिकाणी घोषणाबाजी करत आणि या पावसामध्ये, या चिखलामध्ये, या आपण बघतो या संपूर्ण परिसरात तिकडे चिखलही झालेला आहे आणि या चिखलामध्ये मराठी बांधव आहे आणि काल पण बघितलं काल त्या चिखलामध्येच बसून होते, पण आता या ठिकाणी संपूर्ण मराठा बांधव उभे आहेत आणि आपण बघतो त्यांनी काल रात्रीचं जेवण हे प्रत्येक स्टेशन असेल, प्रत्येक ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी बसून त्यांनी केलेलं आहे.
निश्चित निश्चित मनोज, त्यामुळे एकंदरीतच आता आज या आंदोलनाला काय स्वरूप येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
त्यामुळे मराठ्यांना आरक्षण मिळणार.
या संदर्भातले अपडेट आम्ही घेत राहू. तुर्तास खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.